तर मंडळी श्री स्वामी समर्थ. आम्ही चाललेलो आहोत आता शेतात ज्वारी काढायला. तर आई पाटी डोक्यावर घेतलेल्या आहेत आणि माझ्या पण हातात पाटी आहे. मुलं आता हा ज्वारी खुडायला, ज्वारी काढली आहे, खुडायची आहे आता.
ज्वारी खुडायला,
तर
कणस खुडायला, कणस खुडायला.
कणसं खुडायला चाललेलो आहोत. तर कशा आहात तुम्ही सगळेजण? श्री स्वामी समर्थ, जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय. आपले रील्स ब्लॉग बघता की नाही सांगा कमेंट करून. आणि आता आमचं गावाकडचं काम चालू झालेलं आहे. तर सकाळची बऱ्याचपैकी कामं झालेली आहेत आणि बऱ्याचपैकी राहिलेली आहेत. तर आता घरी गेल्यावर पुन्हा रिटर्न सगळी कामं करायची आहेत. तर ऊन किती पडले बघा, तरी पण 10च वाजलेत सकाळचे. तर बघू आता काय होते. तर आता डायरेक्ट गेल्यावर काम करताना ब्लॉग शूट करते. तर हे बघा आई साहेब कशा यायला लागलेत. आली का नाही गावाकडची आठवण जरा सांगा कमेंट करून आम्हाला. आम्ही शेतात आलेलो आहोत आणि आई साहेब इथं ऊन लय पडलेलं आहे. तर अशा पेंड्या बांधून ठेवले त्या बघा. आणि आता हे कणसं खुडायचे आहेत. तर पाट्या बिट्या मस्तपैकी घेऊन आले. तर हे शेत आमच्या घरापासून थोडंसं लांब आहे. तर आता आम्ही चालू करतो का आम्हाला. आई बघा डोक्याला मस्तपैकी बांधायला लागली, ऊनच पडले. तर आता घरच्या घरी सगळं सगळं हे लोकांनी पहिला काल काढलं होतं आणि पेंड्या बांधून ठेवल्या होत्या. आणि आज आम्ही आलेलो आहोत, मी, माझी जाऊबाई आणि घरातले सगळे आम्ही. तर येता येता सगळेजण चिडवायला लागले की आज काय पट्टा पाडा. तर आज पट्टाच पाडायचा आहे, आता उद्यासाठी काय काम ठेवायचं नाही. तर आम्ही आमची कामं चालू करतो. तर चालू करतो आणि video कंटिन्यू करा. तर आज हा पट्टा सगळा पाडायचा आहे, बघू शकता किती आहे. तर इथं पण सगळ्या पेंड्या बांधून ठेवले त्या, प्लस तिकडच्या बाजूला पण आहेत त्या. तर आता किती होईल ज्वारी काही सांगता येत नाही, कारण की कणसं बारके आहेत आणि मुळात पाणी नाही म्हणून, आहे का नाही आई?
हा, पाणी नाही यंदा, ज्वारी काय होयाच्या दिसत नाही.
पाणी नाही आमच्या इकडं.
तेवढंच पोतभर झाली तर झाली, तेवढीच होणार आहे.
तर जनावराला वैरण पाणी तर होते, शेवटी दुष्काळच आहे. मंगळवेढा भागाला तर खूप दुष्काळ आहे. चला मंडळी video कंटिन्यू करा. आणि त्यात मुलांची मस्ती, मुलं तर येणारच आमच्यासोबत. तर आई काढायला लागलेत. कसं काढायचं आई बघू?
ते कोण आहे?
कैंचीनं खुडायचं.
कैचीनं खुडायला लागली, येळ्यानं काढते ती, पण येळ्यानं नाही, आम्ही कैचीनं पटापटा आवडतंय म्हणून.
ही द्राक्षाची. आम्हाला इळ्यानं नाही जमत, तर कैंचीनंच खुडतो. तर मला लय जण म्हणतात, बाजरी काढायच्या वेळेस पण लय जण म्हणत होते की ताई तुम्ही इळ्यानं कसं करत नाही, असं कैंचीने का? तर आम्ही हे कातरणीच करतो. ही द्राक्षेचं कातर आहे ना आई?
हा, द्राक्षाची.
कातर आहे. ए राहू दे, करू नको. <laughs> तर अन्वी पण लागले कैंचीनं कातरायला, म्हटलं राहू दे करू नको. तर पहिला तोंडाला बांधून घेतलं, कारण की ऊन खूप पडलेलं आहे. मग असल्या उन्हात काय हाल बेकार होते ती. तर चला सुरुवात करूया.
मंडळी, आमची कामं झालेली आहेत बऱ्याचपैकी. तर लय लवकर आलो होतो, तुम्हाला माहिती आहे सकाळ सकाळी. तर आता ऊन लेच डेंजर पडलेलं आहे आणि जरा झाडाखाली बसलं, पाणी पिणी पीत निवांत. आणि ह्या आमच्या काकूनी, शेजारच्या काकूनी द्राक्ष दिलेले आहेत आम्हाला खायला आणि त्या पण इथं कपडे धुवायला लागलेत, बघत असतील.
आम्ही पण खातो.
तर आम्ही खायला लागलोय द्राक्षे. बघा anvi पण खायला लागली. आणि इथं आमच्या जवळच कारखाना आहे, त्याच्यामुळं का नाही रोड टच आमची जमीन आहे इथं आणि जवळच कारखाना आहे ऊसाचा. तर बघा बिन पाण्याची ज्वारी आहे, बऱ्यापैकी आलेली आहे, बघू शकता तुम्ही. बिन पाण्याची ज्वारी आहे. फक्त एकदाच ज्वारी आम्ही केली होती तेव्हा एकदा किंवा दोनदाच पाऊस पडला होता, त्याच्यावर पाऊसच पडला नाही. आणि मग पाणी द्यायला पाणीच नाही आमच्याकडे, तुम्हाला माहिती आहे पाण्याचं खूप आपदा आहे, टेन्शन आहे. तर खरं शेतकऱ्यांचे हालच हाल आहेत, पाण्याशिवाय शेती नाहीच. तर भेगा पण पडायला लागलेत जमिनीला, तुम्हाला दिसतच असेल. तर आता बिन पाण्याची ज्वारी म्हटल्यावर बऱ्यापैकीच आलेली आहेत कणसं, बघू शकता तुम्ही, बऱ्यापैकीच कणसं आलेली आहेत. तर या द्राक्षे खायला तुम्ही पण. कसे आहेत द्राक्षे? काकूनी दिले, ऊन खूप पडले म्हणून त्यांनी दिलं, थोडंसं खावा पोरींनो म्हणून. तर माझी जाऊबाई वगैरे आहेत, झाडाखाली बसलेले आहेत. आम्ही इथं vlog शूट करत आहे आणि ते पण रोड टच जमीन असल्यामुळं, शेती असल्यामुळं थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न केला तुम्हाला. तर झालं आता थोडंसं केलं, थोडंसं उद्या करणार. उद्या किती अर्धा तासात होऊन जाईल. तर आता घराकडे चाललेलो आहे आम्ही थोडंसं द्राक्षे खाऊन. चला तर चॅनलला लाईक केले नसेल तर करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye. खावा द्राक्षे
खावा द्राक्षी.
पोट भरून. तर खरंच पाण्याशिवाय काय नाही, पाण्याशिवाय गणित नाही.
यंदा पाणी नाही ग बाई.
पाणी असताना तर आम्हाला वाटत होतं एवढ्या शेतामध्ये 5-6 पोती तर ज्वारी होऊ शकत होती, कारण की बाजरी आपल्याला 8 पोती ते 9 पोती झाल्या होत्या.
मग 4-5 पोती ज्वारी होत होते. 9 पोती.
9 पोती बाजरी झाली होती, पण ज्वारी होईल असं वाटलं पण नाही झाली. जवळजवळ 1 ते 1.5 पोतच होऊन जाईल ज्वारी.
हा.
तर पाण्याशिवाय गणित नाही. बाय बाय मंडळी. तर हे रोड टच आहे. तर मी बाय बाय केलं, कारण की सगळे गाडीवर येतात जातात आणि मग नंतर त्याला असं गावाकडे सगळे टकाटक बघतात, <laughs> रानात काम करतायत का video शूट करतायत म्हटल्यासारखं. तर चला बाय बाय.
Bye bye.
चॅनलला लाईक केलं नसेल तर करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आमची कामं झालेली आहेत, आता चाललो घराकडे. आणि
अगं तू काय ती पिशवी घेऊनच हिंडतेस का काय? ती द्राक्षीची ठेवू खाली.
चला बाय बाय.